आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
बालवयातच शेतीचे आधुनिक तंत्रज्ञान अवगत केल्यास भावी पिढ्या आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील व देश व्यावसायिकदृष्ट्या बलवान होईल, असे प्रतिपादन शिराळा पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी पोपटराव मलगुंडे यांनी केले. ते जिल्हा परिषद शाळा तडवळे येथे शालेय परसबागेत फळभाज्या व पालेभाज्या लागवड कार्यक्रमात बोलत होते. यावेळी शिक्षण विस्तार अधिकारी धोंडीराम गोसावी, केंद्र प्रमुख सर्जेराव पाटील, मुख्याध्यापक शिवाजी पाटील, शिक्षक मोहन पवार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी परसबागेत शेवगा, पपई, भेंडी, गवार, मिरची, वांगी, कोबी, फ्लावर, पावटा, मेथी, पोकळा, शापू, कारले, दोडका आदी फळभाज्या, पालेभाज्यांची लागवड मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी लोकसहभागातून ट्रॅक्टरने सरी सोडून सरीवर भाज्यांची लागवड करण्यात आली. विद्यार्थ्यांना गादी वाफे, सरी सोडणे, भाज्यांची लागवड आदींची माहिती देण्यात आली. यावेळी गौरी गायकवाड, कृष्णात मोहिते, पोलीस पाटील सुभाष पाटील, जालिंदर पाटील, सविता पाटील, अनुराधा पाटील, सुनीता पाटील, स्वाती लोहार, शीतल माने, सुजाता पाटील, अरुणा पाटील आदी व सर्व विद्यार्थी उपस्थित होते.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.